नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी आत्ताच मळ्यातून ताजी वांगी तोडून आणलेली आहे. तर सहा ते सात मध्यम आकाराची वांगी आहेत. तर आता आपण मसाल्याची तयारी करूया. इथे मी थोडंसं आलं घेतलेलं आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आणि थोडंसं खोबरं घेतलं आहे. तर इथे मी खोबरं वगैरे काही भाजून घेतलं नाही आहे, सर्व कच्चंच घेतलेलं आहे. आणि थोडी कोथिंबीर टाकून आता आपल्याला हे मिक्सरमध्ये पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी ह्या प्रकारे वांगे कट करून घेतलेले आहे आणि तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी इथे एक एक वांगे टाकून घेणार आहे. तर मी हे वांगे कापून मिठाच्या पाण्यात वगैरे काही ठेवले नव्हते, मी डायरेक्ट धुवून कट करून घेतलेले आहे. आणि आता हे वांगे तेलात टाकल्यानंतर थोडेसे परतवून घ्यायचे आहे एक ते दोन मिनिटांसाठी. त्याच्यावरून मी आता इथे थोडं मीठ टाकणार आहे आणि आता मीठ हे व्यवस्थित वांग्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणून मी एक मिनिटांसाठी पुन्हा ते परतवून घेतलं. आता याच्यावर मी तीन मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे. तर झाकण हे मंद आचेवर ठेवायचं आहे. आणि आता आपण बघूया तीन मिनिटांनंतर. तर इथे वांगे आपले हे जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के हे शिजल्या गेलेले आहेत. आता हे वांगे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान वांग्याची भाजी झालेली होती. तर आता आपण काय करणार आहोत, ह्याच तेलामध्ये जिरेला फोडणी देऊन घ्यायची. याच्यामध्ये मी दोन काळे मिरे, दोन लवंग, एक वेलची, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि तेजपान टाकलेला आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये जे आपण खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं ते खोबऱ्याचं वाटण टाकून आता आपल्याला हे मंद आचेवर दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची. इथे मी तीन चमचे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा जिरे पावडर टाकलेली आहे. तर आता हे आपल्याला पुन्हा एक मिनिटांसाठी व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. तर मी एक मध्यम आकाराचा कांदा त्याची पेस्ट करून घेतली होती, तर तेही आपल्याला याच्यामध्ये टाकून परतवून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावर आपल्याला दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर आता झाकण ठेवल्यानंतर काय होईल, तर कांद्याचा कच्चेपणा हा पूर्ण निघून जाईल. दोन मिनिटांनंतर आपण बघूया, तर मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, मसाला हा एकदम व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. तर आता पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित एक मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे.
मसाला हा छान परतवून झाला की आपल्याला त्याच्यामध्ये हे तळलेले वांगे आहे ते टाकून घ्यायचे आणि तेही आपल्याला दोन मिनिटांसाठी व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आणि मस्त छान असा मसाला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. तर आता इथे मी एक साईडला आपल्याला जितकी भाजी बनवायची आहे ना तितकं पाणी मी गरम करत ठेवलेलं होतं. तर आता याच्यामध्ये गरमच पाणी वापरायचं आहे. तर आपल्याला जितका रस्सा बनवायचा आहे भाजीला त्या अंदाजाने पाणी टाकायचं आणि थोडंसं वर शिजण्यासाठी पाणी टाकायचं. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी हे कमी जास्त टाकू शकता. तर आता याच्यावरून आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि ते एकदा असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता उकळी आली पाण्याला की आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. तर इथे मी मंद आचेवर दहा मिनिटांसाठी झाकण ठेवलेलं आहे. तर दहा मिनिटांनंतर आपण बघूया, भाजीला पण छान तरी आलेली आहे आणि वांगही अगदी सहजपणे कट झालेलं आहे, म्हणजे वांगे हे एकदम व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे. तर गॅस बंद केल्यानंतर दोन तीन मिनिटांनी भाजीला छान तरी येते. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.